जय शिवराय शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण अहिल्यानगर या जिल्ह्यातील पीक विम्याविषयी माहिती घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, नगर जिल्ह्यामध्ये आज आंदोलन करण्यात आलं की पीक विमा कंपनीला टाळे ठोकण्याचे. त्यासाठी आंदोलनकर्त्यांना सांगण्यात आलं की पीक विमा लवकरच देऊ, तर तो तीस तारखेपर्यंत ऑगस्टच्या पीक विमा हा लवकरच देण्याचे काम करू आणि शासनाकडून म्हणजे महाराष्ट्र सरकारकडून हप्ता येणा बाकी येणे बाकी आहे बाकी आहे. तर महाराष्ट्रात सर्वात जास्त मोठा जिल्हा पीक विम्यासाठी अहमदनगर आहे. तर आपण त्या जिल्ह्यामध्ये किती शेतकऱ्यांना आत्तापर्यंत पीक विमा हा देण्यात आला हे आपण तालुकावाईज माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर आपण तालुकावाईज माहिती घेणार आहोत. आपण स्क्रीनवर पाहत आहात अहमदनगर. तर अहमदनगरमध्ये अकरा लाख ऐंशी हजार एवढ्या शेतकऱ्यांनी पीक विमा उतरवला होता. तर त्यापैकी फक्त आणि फक्त दोन लाख बेचाळीस हजार आठशे अठ्ठावन्न एवढ्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला आहे. तर त्यामध्ये क्लेम केले शेतकरी आहेत सत्तावीस हजार तीनशे एक्क्याण्णव. तर शेतकरी मित्रांनो, आपण जिल्हावाईज जिल्ह्यामधील पूर्ण तालुक्याविषयी माहिती घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पहिला आहे अकोला. अकोला जिल्ह्यामध्ये पाचशे त्र्याऐंशी एवढे क्लेम केले होते, एवढ्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला आहे. तर इथे पोस्ट हार्वेस्टचा एकही शेतकऱ्याला पीक विमा मिळालेला नाही आणि वेल्ड बेस या या वेल्ड बेस या शेतकऱ्यांनाही पीक विमा इथे मिळाला नाही. तर वेल्ड बेस म्हणजे शेतकरी मित्रांनो स्थानिक आपत्ती म्हणजे नुकसान पश्चात, तर यासाठी एकही शेतकऱ्यांना पीक पीक विमा हा मिळालेला नाही. त्यानंतर आहे जामखेड. तर शेतकरी मित्रांनो, जामखेड या तालुक्यामध्ये टोटल चौतीस हजार सहाशे चौसष्ट एवढ्या शेतकऱ्यांनी पीक विमा हा भरलेला होता. तर त्यापैकी फक्त पाच हजार तीनशे एकवीस एवढ्या शेतकऱ्यांना पीक विमा हा मिळालेला आहे. तर येथे वेल्ड बेस्ट या स्थानिक आपत्तीमध्ये चार हजार चार हजार पाचशे त्रेसष्ट एवढ्या शेतकऱ्यांना पीक विमा हा मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर त्यानंतर पाहणार आपण कर्जत. तर कर्जतमधील फक्त पाचशे चौसष्ट एवढ्या शेतकऱ्यांना पीक विमा हा मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर पाहणार आहोत कोपरगाव. कोपरगावमध्ये तेहतीस हजार पाचशे तेरा एवढ्या शेतकरी आहेत. तर त्यांना फक्त तीन हजार पाचशे छत्तीस एवढ्या शेतकऱ्यांना पीक विमा हा मिळालेला आहे. तर त्यानंतर पाहणार आहोत आपण नगर. नगरमध्ये फक्त पाचशे सोळा एवढ्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला आहे. तर त्यानंतर आहे नेवासा. नेवासामध्ये दोन हजार चारशे ऐंशी एवढ्या शेतकऱ्यांना पीक विमा हा मिळालेला आहे. तर त्यानंतर आहे पारनेर. पारनेरमध्ये सोळाशे सदुसष्ट एवढ्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला आहे. त्यानंतर आहे पाथर्डी. पाथर्डीमध्ये एक हजार सव्वीस एवढ्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला आहे. त्यानंतर आहे राहता. राहतामध्ये फक्त चार हजार एकशे तीन एवढ्या शेतकऱ्यांना पीक विमा हा मिळालेला आहे. तर त्यानंतर आहे राहुरी. राहुरीमधील शेतकऱ्यांना बाराशे छप्पन एवढ्या शेतकऱ्यांना पीक विमा क्लेमचा हा मिळालेला आहे. तर त्यानंतर आहे संगमनेर. संगमनेर तालुक्यामधील तीन हजार चारशे दहा एवढ्या शेतकऱ्यांना क्लेमचा पीक विमा मिळालेला आहे. तर त्यानंतर आहे शेवगाव. शेवगावमधील चारशे शहाण्णव एवढ्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला आहे. त्यानंतर आहे श्रीगोंदा. श्रीगोंदामध्ये पाचशे पाच एवढ्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला आहे. तर त्यानंतर आहे श्रीरामपूर. श्रीरामपूर श्रीरामपूरमधील फक्त एकोणीस सत्तावीस एवढ्या शेतकऱ्यांना क्लेमचा पीक विमा मिळाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. धन्यवाद.